महत्त्वाची बातमी हाती येत आहे. नगर कल्याण महामार्गावरती खुबी या ठिकाणी हॉटेल ब्ल्यू डेकच्या समोर एक अपघात झाला आहे. या अपघातामध्ये थितबी येथील एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. लग्नाच्या कार्याला येत आल्यानंतर हा अपघात तिहेरी अपघात झाला असल्याचे प्रथमदर्शकांनी सांगितले आहे.
झालं आम्ही दगडी मग आमचं माहिती आहे ना, मग तुम्ही किती काय होणार आहे याच्या पलीकडे? काय होणार आहे आमचं? काय होणार आहे आमचं? गुन्हा दाखल केला तरी आम्ही दगडी घालतो ना. बुकिंग असताना अचानक गाडी हे करतो, स्पीड ब्रेकर लावता येत नाही का? आहे का होती का नाही काय माहित नाही.
हां.
ते येत असताना अचानक ते बारी बारी गाडीनं अचानक वळण घेतलं, त्यामुळं समोर ते येणार त्याला कंट्रोल नाही झाल्यामुळं आणि याला अचानक घेतल्यामुळं तो त्याच्या साईडनं चालला होता आणि त्या गाडीवरून उडून आणि दुसऱ्या गाडीला जाऊन टू व्हीलरसुद्धा त्याच्यावरून उडली आणि त्या गाडीला जाऊन ठोकली.
बर.
आणि त्याची ते ब्ल्यू हे आहे का नाही?
बघितलं नाही, त्या मुलाला उडताना बघितलं आणि ती गाडी माझ्या गाडी खाली येताना मी बघितली आणि मी कंट्रोल करायला गेलो, ती गाडी धाडकन अडकली आणि तो मुलगा पाठीमागे पडला माझ्या. बस एवढंच झालं. मी पहिला मुलगा पडला, नंतर ती गाडी माझ्या.
गाडी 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 गाडी
नाही नाही, जी गाडी आहे ती त्या गाडीने हे केलं.
मी ते काहीच बघितलं नाही, त्या गाडी पण बघितली नाही, काहीच बघितलं नाही.
गाडी घासली कशी?
अहो, मी सांगतो ना दादा, मी सरळ येत होतो,
मग ती गाडी कोण येत होती?
ती मला काहीच माहित नाही.
आणि मग तुम्ही अचानकच काय एवढा अर्जंट ब्रेक मारला तिथं?
अहो ती गाडी इथून इथपर्यंत आली माझ्या, मी खास कर
येऊ द्या, आपण मग ती गाडी पाहिलं असेल ना समोर.
आई शपथ नाही बघितलं, आई शपथ, मी तुमच्याशी कशाला खोटं बोलू?
दादा,
तुम्ही ब्रेक लय ना लांबून मारले, पण मग हा
अहो बघा ना तुम्ही कुठं मारली मी.
ब्रेक तुम्ही तिथं मारले का नाही? कमी तर त्या गाडीला घासला असेल, ती गाडी कुठून येत होती इकडं
हा हा.
हा
अहो ती गाडी काहीच मला माहिती नाही, ती गाडी पण बघितलं काय झालं मी साहेब तुम्ही सांगा, आता मी सरळ चाललोय, गाडी सरळच बघणार नाही, मी तिकडे कशाला बघू सांगा.
तर तेवढं ती गाडी इकडनं येत होती का कुठून येत होती? ऐका, बरोबर आहे सर, बरोबर आहे ना
आता मला मगच काय म्हणले, काय स्पीड होतं?
स्पीड मध्ये होतो ना, एवढा जोरात आला ना तो मोटरसायकलवाला.
कोण कोण
अरे काय म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही
नाही चालू आहे.
दादा? ऐका, ते गाडीला घासले का नाही?
थांब ना, चांगली पोरं माणसं आहेत ती आपली.
ऐका, त्या गाडीला घासले
काय म्हणणं काय?
नाही नाही चांगली माणसं आहे,
का नाही?
दादांची काही चुकी नाही.
काय होतंय, त्या गाडीला घासले
हा, मग कसं होतंय ते? ते रेकॉर्डिंग करतायत आणि ते आपले प्रश्न विचारतायत.
आपलीच माणसं आहेत ती.
नाही नाही दादा, तो
झाले ते आता होणारच आहे.
हा आता काय मी कामाला लागलो इथे, मला काय.
हा ना.